महिन्याला पन्नास हजार रुपये कमवूनसुद्धा माझ्या मिस्टरांकडे एक रुपया उरत नाही. शेवटी घरातले ई एम आय झाले, मुलांचा खर्च झाला, किराणा झाला, पाहुणे रावळे झाले, याच्यात आमचा पूर्ण पगार चालला जातो आणि जे आपल्या हौसमौजच्या गोष्टी आहेत त्या पूर्णच होत नाही. त्यासाठी मला करावं तरी काय लागेल, कुठून शोधायचं की आम्ही नवीन काम काहीतरी करू शकतो. सो हाय, welcome. माझं नाव मोनाली. तर माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ग्रो विथ मोना म्हणजेच काय, माझ्यासोबत तुम्हीही ग्रो करा. सोशल मीडियाचा वापर करून तुम्हीसुद्धा लाखो रुपये कमवा. सो गाईज, चला तर आजच्या टॉपिकला आपण सुरुवात करूया. जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल की साईड सोर्स म्हणजे नक्की काय आणि जॉब म्हणजे काय. जॉबमधून मी म्हटलं की जॉबमधून तुमच्या गरजा पूर्ण होतात. जर काहीतरी करायचं असेल तर साईड सोर्ससुद्धा छोटा मोठा बिझनेस करा, तेव्हाच तुमचे स्वप्न पूर्ण होतील. सो ही खरंच रियालिटी आहे. आज तो फक्त पन्नास हजारची गोष्ट नाही आहे, एवढी महागाई झाली आहे तर एक लाखातसुद्धा लोकांचं घर भागत नाही आहे. कारण शिक्षण एवढं महाग झालेलं आहे, मुलांचे कोचिंग्स एवढे महाग झालेले आहेत आणि आपल्याला लोकांप्रमाणे चालावंच लागतं. प्रत्येक गोष्ट येणं जाणं आहे, सगळ्याच गोष्टी मिस्टरांना कसा तुम्ही हातभार लावू शकतात, त्यासाठी आजचा हा स्पेशल व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीसुद्धा एक सरप्राईज मिळेल की कुठल्या प्रकारे आपण साईड सोर्सने इन्कम जनरेट करू शकतो. ओके सो गाईज, चला स्टार्ट करूया. हे बघा, महागाई एवढ्या प्रमाणात वाढलेली आहे, पन्नास हजार तर ही फार कमी रक्कम झाली. एक लाख रुपये कमवणाऱ्यांना सुद्धा महिन्याच्या शेवटी पैसे उरत नाही आहेत. सो करायचं तरी काय? आपण मराठी माणसं, मराठी माणसांचं फक्त एवढंच असतं की नऊ ते पाच जॉब करायचा, घरी यायचं आणि बस इतकंच. बाकी आपण विचारच नाही करत आहे, कारण आपल्याला व्यावसायिकच नाही व्हायचं आहे. जर तुम्हाला सेल्फ ग्रोथ हवी असेल, जर तुम्हाला स्वतःमध्ये काही इम्प्रूव्हमेंट हवी असेल किंवा तुमचं काही ध्येय आहे किंवा तुमचं काही स्वप्न आहे ते जर तुम्हाला पूर्ण करायचे असतील तर साईड सोर्स इन्कमला पर्याय नाही आहे. कारण पूर्ण आयुष्य रिटायरमेंटपर्यंत फक्त आणि फक्त लोन फेडण्यात जाणार आहे. जर तुम्हाला व्यावसायिक व्हायचं असेल, छोटा मोठा बिझनेस करायचा असेल तर तुम्हाला सुरुवात करणं गरजेचं आहे. सो मी तुम्हाला सांगते की जर तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही तुमच्या मिसेस म्हणजे आजकालच्या हाऊसवाईफ आहेत ज्या फक्त दिवसभर कामं करतात, खूप कामं करतात मला माहिती आहे, बट स्वतः प्रत्येक गोष्ट आपण नवऱ्यावर डिपेंड आहोत. तर तुम्हाला असं नाही वाटत का की आपण सुद्धा आपल्या मिस्टरांना काहीतरी हेल्प करायला हवी, कुठून तरी आपण पैसे जनरेट करायला हवे? म्हणजे काहीतरी तुमचं स्वतःचा इन्कम सोर्स तयार करा. तुम्ही ज्यामध्ये निपुण आहात, ज्या गोष्टी तुम्हाला स्वतःहून येत आहेत. शिवणकाम तर आज फार खा खूप साऱ्या स्त्रिया शिवणकाम करून कामं करत आहेत, खूप सारे बिझनेसेस छोटे मोठे करूनसुद्धा आज लेडीज कामं करत आहेत. बट मी अशा बिझनेसबद्दल तुम्हाला सांगणार आहे जे की तुम्ही सोशल मीडिया थ्रू करू शकतात. म्हणजे काही हा फक्त मोबाईल फोन थ्रू. म्हणजे कसं असतं माहिती आहे, जेव्हा आपल्याला छोटा मोठा बिझनेस ऑफलाईन करायचा असतो ना, त्यासाठी खूप सारी इन्व्हेस्टमेंट लागते, खूप सारे म्हणजे वेळ पण खूप द्यावा लागतो. पण असे खूप काही बिझनेसेस आहेत ज्याला की आपण फ्रीलान्सिंग म्हणतो, ॲफिलिएट मार्केटिंग म्हणतो, ग्राफिक डिझायनिंगसारखं आहे. ह्या गोष्टी जर तुम्ही स्वतः अवगत केल्या ना तर तुम्हाला साईड सोर्सेस काय, जर मिस्टर तुमचे पन्नास हजार कमवत आहेत ना, तर मी डॅम शुअर सांगते की तुम्ही दहा किंवा पंधरा हजारसुद्धा तुम्ही या बिझनेसमधून किंवा या स्मार्टफोनचा वापर करून करू शकतात. खूप साऱ्या स्ट्रॅटेजीज आपल्याकडे आहेत. तुम्ही खरंच इंटरेस्टेड असाल तर तुम्हाला मी त्या गोष्टीसुद्धा सांगते. प्रॉब्लेम कसा असतो माहिती, आपल्या मराठी लोकांना ना रिस्क घ्यायला फार भीती वाटते की नको, जे आहे त्याच्यातच आपण समाधानी आहोत, कशाला आपण उगाच इकडे तिकडे भरकटायचं. बट जर स्वतःच खरंच तुम्हाला काहीतरी करायचं असेल ना आयुष्यात, स्वतःचे स्वप्न पूर्ण करायचे असतील ना, तर तुम्हाला साईड सोर्स इन्कम जनरेट करणं फार जास्त गरजेचं आहे. म्हणजे ते आता काळाची गरज बनलेली आहे. माहिती आहे, तुम्ही हे यूट्यूब थ्रू, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की यूट्यूब थ्रू लोकं लाखो रुपये कसे कमवत आहेत. तुमच्यातले स्किल बघा, स्वतः एका पेजवर नोट करा की तुम्ही कशामध्ये बघा. प्रत्येक माणूस जन्मता येतो ना, तो काहीतरी स्किल्स घेऊन येतोच. त्याच्यामध्ये काहीतरी एक तरी स्किल्स असतं की ते एकदम ग्रेट असतं. ते तुम्ही लिहून ठेवा की तुम्हाला इंटरेस्ट कशामध्ये आहे, तो इंटरेस्ट तुम्ही शो करा ना. यूट्यूबसारखा इतका बेस्ट प्लॅटफॉर्म तुम्हाला दिलेला आहे. ओके, साईड सोर्सची गरजच का आहे तुम्हाला सांगते. साईड सोर्सने म्हणजे एक सेविंग हा प्रकार होतो, एक इन्व्हेस्टिंग हा प्रकार होतो. ठीक आहे, कारण आपल्या मराठी माणसांमध्ये जे मिथ आहे ना की पन्नास साठ हजार रुपयावर आपण सॅटिस्फाय आहोत, बट पुढच्या फ्युचरला हे नाही आहे. आज व्यावसायिक का बनायचं आहे आपल्याला, की तुम्ही छोटा मोठा कुठलाही का असेना, बट सुरुवात करणं गरजेचं आहे. म्हणजे आपली मेंटॅलिटी काय माहिती आहे, आपल्या वडिलोपार्जित जे आपल्याला सांगितलं गेलं ना की एवढं एवढं शिकून तू डायरेक्ट नोकरी करायची आहे, कारण आपल्याला ह्या गोष्टी सांगितल्याच गेल्या नाही आहेत की बाबा व्यवसाय करूनसुद्धा पैसा आपण कमवू शकतो, लाखोंमध्ये कमवू शकतो. आपण मारवाडी गुजराती लोकांचं काही उदाहरण डोक्यासमोर घेतच नाही, फक्त आपल्याला दिसतो तो त्यांचा पैसा, बट त्यामागे त्या लोकांचे जे एफर्ट्स आहेत, त्यांनी जे त्यांच्या पिढीनपिढी ज्या चालत आलेले बिझनेस आहेत ते मुलांना शिकवतात. मला मान्य आहे, ते मुलांना डिग्रीपर्यंत शिकवतात, बट ते असं नाही म्हणत. ते काय म्हणतात, माझा जो गल्ला आहे तो तुला सांभाळायचा आहे, बाहेर जाऊ नकोस, आपलं जे दुकान आहे त्याला पुढे ने. ठीक आहे, बट आपल्याकडचं कसं आहे, इथं शेती नको करू, बट तू बाहेर जाऊन दहा पंधरा हजार रुपये का कमवत नाही, पण बाहेर जॉब कर. ठीक आहे, म्हणजे ही लोकांची, आपल्या मराठी लोकांची मेंटॅलिटी आहे. म्हणून आपण का मागे पडतोय ह्याचं मला जास्त वाटतं की आपण कुठंच रिस्क घ्यायला तयार नाही आहेत, कुठंच आपल्याला छोटं मोठं काही स्टार्टअपच नाही करायचं आहे. जर खरंच तुम्हाला करायचं असेल ना तर तुम्ही करू शकतात, काहीच कुठली गोष्ट कठीण नसते. खूप आता एवढे साधनं झालेले आहेत, एवढं सोशल मीडिया वास्ट झालेलं आहे, तुम्हाला एवढ्या आयडियाज येतात तिथून. म्हणजे पहिले तरी पारंपरिक ज्या गोष्टी होतात लोकांना या गोष्टींच्या आयडिया नव्हत्या. आपले जे आईवडील असतील ते आपल्याला चुकीचं सांगतच नव्हते, बट त्यांना या गोष्टींबद्दल माहितीच नव्हतं. ठीक आहे, जर ठीक आहे ना, तुम्ही तुमच्या वडिलोपार्जित कुठलाच बिझनेस करत नव्हते, बट तुम्ही स्टार्ट करू शकता, तुम्ही तुमच्या मुलांसाठी तरी पुढे काहीतरी करू शकता. ओके, म्हणजे कसं असतं ना, तुम्हाला वाटतं डिग्री केली, चार वर्ष डिग्री केली, इंजिनियर झालो, पण मला सांगा प्रत्येक इंजिनियर किती स्कॉलर झाला आहे. आजकाल प्रत्येक इंजिनियरला जो त्याने जेवढा खर्च लावला आहे तितकं पॅकेज त्याला मिळतं आहे का? नाही. आजसुद्धा खूप सारे असे बेरोजगार इंजिनियर पडलेत की ते फक्त पंधरा वीस हजार बावीस हजार रुपयाने कंपनीत कामं करत आहेत आणि त्यांच्या आईवडिलांनी त्यांना पाच सहा लाख रुपये चार वर्ष रुपये म्हणजे खर्च करून त्यांना आज शिकवलं आहे. तर मला सांगा, आज जर तेच चार पाच लाखाने तुम्ही जर कुठला बिझनेस उभारला असता तर आज कुठं तो कुठपर्यंत तो गेला असता?
बट तुमची मेंटॅलिटी ती नाहीच आहे. पण ठीक आहे, ते तुमच्या आईवडिलांनी केलं म्हणून ते पण तुम्ही तसंच करायचं का? मी म्हणत नाही की डिग्री करू नका, इंजिनिअरिंग करू नका, बट त्यासोबत काहीतरी नवीन स्किल शिका जे की तुम्हाला फ्युचरमध्ये कामात येतील. खूप सारे असे इंजिनियर्स का पडलेले आहेत? कारण त्यांच्याकडे स्किल्स हा प्रकार नाही आहे, ते फक्त रट्टा मारून पुढे गेलेले आहेत. बट त्यांच्यामध्ये जे कम्युनिकेशन, जे सेल्फ डेव्हलपमेंट, जे इंटरव्ह्यू जरी गेले ना तर लोकांना बोलता येत नाही इंजिनिअरिंग करूनसुद्धा. हा प्रॉब्लेम त्यांच्यामध्ये आहे. तर तुम्ही डिजिटल मार्केटिंगचे कोर्सेस करा, तिथून तुम्ही खूप जास्त प्रमाणात शिकू शकतात. खूप काही आहे, स्टॉक मार्केटचा अभ्यास करा. जर साईड सोर्स म्हणून कुठून तरी तुम्हाला पैसा हवा असेल ना, मी म्हणत नाही की तुम्ही तो बि तो जॉब सोडा आणि फक्त हेच करा. साईड सोर्स कशाला म्हणते मी, की तुम्ही जॉब करूनसुद्धा काही गोष्टीचे कामं करू शकतात. एक दोन ताससुद्धा तुम्ही पार्ट टाईम काम करू शकतात. माझ्याकडे असे खूप सारे बिझनेस आयडियाज आहेत. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला प्रॉपर गाईड करून सांगते की असे कुठले कुठले बिझनेसेस आहेत जिथून तुम्ही फक्त आणि फक्त एक दोन तास देऊनसुद्धा काम करू शकतात आणि चांगले हजारोंची इन्कम जनरेट करू शकतात. सो गाईज, थोडा विचार करा. एक मराठी माणूस म्हणून पार्ट टाईम जॉब करणं फार गरजेचं आहे. सो अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल साईड सोर्स इन्कमसाठी तर मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. Thank you so much.